हॅलो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर आणि व्यंजन शिकलो, बरोबर? स्वर आणि व्यंजन शिकलेलो. फक्त मागच्या व्हिडिओमध्ये ना एक स्वर राहिलेला, ॲ. इथं ॲ, ॲ for Correct.
A apple.
आता आपण चौदाखडी घ्यायचं, म्हणजे हे 14 स्वर जे आहेत ते जर व्यंजनासोबत एकत्र केले तर त्याचे उच्चार कसे होतात आणि ते अक्षर कसे बनतात. मग त्याचे आपण वेगवेगळे हळूहळू शब्द आपण बनवतो. तर आपण चौदाखडी आता शिकूया. ओके, म्हणजे चौदाखडी परत सांगतो मी. व्यंजनासोबत स्वर एकत्र केले तर त्याचे कसे उच्चार आणि ते अक्षर कसे बनतात हे आपण बघूया. ओके, माझ्या मागे तू रिपीट कर. ओके, क, का, की, की, कु, कू, के, काई, कॅ, कॉ, को, कौ, कम, कहा, कहा.
क, का, की, की, कु, कु, के, कै, के, को, को, कौ, कम, आहा, कहा.
म्हणजेच काय, आपण हे जी व्यंजन आहेत ती स्वरांसोबत एकत्र केल्यावरती असं तयार होतं. ठीक आहे. आता ख, ख, खा, खी, खी, खू, खू, खे, खाई, खॅ, खो, खो, खौ, खम, खा.
ख, ख, खा, खी, खी, के, खै, ख, खो, खो, खौ, का, खा.
ग, गा, गी, गी, गु, गु, गे, गै, गॅ, गॉ, गो, गौ, गम, गहा.
ग, गा, गी, गु, गे, गै, गॅ, गो, गो, गौ, गम, गहा.
घ, घा, घी, घी, घू, घू, घे, घै, घॅ, घॉ, घो, घौ, घम, घा.
घ, घा, घी, गी, गु, घु, घे, घै, गॅ, घो, घो, घौ, घम, घा.
आता न पण आहे, पण ग नचा फार कमी उपयोग आहे, त्यामुळे आपण तो इथं घेतलेला नाहीये. मग परत एकदा आपण जरा रिव्हिजन करूया. सगळ्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलेलं, स्वर आणि व्यंजन. स्वर एकदा आपण रिपीट करूया. हा, अ, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ॲ, ऑ, ए, औ, अम.
क, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ए, औ, अम, आहा.
अगदी बरोबर. हा, आता आपण जी व्यंजन आहेत आणि स्वर हे एकत्र केल्यावरती आपण आता न पर्यंत पोहोचलोय. याच्या पुढचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Bye bye.
Bye bye.